नमस्कार प्रेक्षकांनो, पारुमालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला आता असं पाहायला मिळतं की आता फायनली पारू ही किर्लोस्कर कुटुंबामध्ये परत आलेली आहे आणि पारूची आता किर्लोस्कर कुटुंबामध्ये एंट्री झालेली आहे. आणि पारू आल्यावरती सर्वात पहिल्यांदा तर प्रियाच तिला पाहते आणि प्रिया धावतच पारूजवळ जाते आणि पारूला घट्ट अशी मिठी मारते आणि पारूला बोलते की पारू अगं कुठे गेलतीस तू? आम्ही सर्वांनी तुला किती मिस केलं, तू अशी अचानक कोणालाही न सांगता का गेलीस? मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे आणि खूप गोष्टी शेअर करायच्या आहेत, असं आता पा प्रिया ही पारूला बोलू लागते. आणि पारू बोलते की हो हो प्रिया मॅडम थांबा, मी आत्ताच आली आहे आणि मी एका वेगळ्या कामासाठी गेले होते, ते मी तुम्हा सर्वांना नंतर सांगेन, पण मला सांगा तुमची तब्येत कशी आहे, प्रीतम सर कसे आहेत आणि घरातील सर्वच कसे आहेत? मी खूप दिवस घरी नव्हते त्यामुळे घरी काही घडलं नाही ना, असं आता पारू ही प्रियाला विचारते. त्यानंतर त्या दोघींच्या गप्पा चालू असतात, तेवढ्यातच प्रीतम येतो व प्रीतम हा लगेच पारूला बोलू लागतो की पारू अगं कुठे गेली होतीस, मी तुला किती मिस केलं माहिती आहे का, माझं तुझ्याकडं किती महत्त्वाचं काम होतं आणि माझ्या मला तुझ्यासोबत खूप काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, असं आता प्रियासमोरच बोलतो. त्यावरती प्रिया बोलते की प्रीतम असं काही महत्त्वाचं होतं, तुम्ही मला का सांगितलं नाहीत? इकडे आता प्रीतम बोलतो की ते आमच्या दोघांचं सिक्रेट होतं ना त्यामुळे. आणि आता प्रिया ही लगेच रुसते आणि बोलते की प्रीतम म्हणजे तुम्ही मला का सांगितलं नाहीत? पण प्रिया एका क्षणासाठी विसरून जाते की पारू आली आहे, त्यामुळे ती फार आनंदी होते. आणि इकडे पारूला आता बोलू लागते की अगं किती वेळ झालं तू आली आहेस आणि मी तुला इथं उभा केले, चल पारू पटकन मी तुला पाणी आणायला सांगते. म्हणून आता ती सावित्रीला पाणी आणायला सांगते. सावित्री आता पाणी घेऊन बाहेर येते, तेवढ्यातच पारूला पाहून सावित्रीच्या डोळ्यात आता चटकन पाणी येतं. पारू बाळा तू कुठे गेली होतीस आणि एवढा दिवस आम्हाला न सांगता कशी काय तू राहू शकलीस, असं आता सर्व सावित्री पारूला जाब विचारू लागते. आणि आता पारू लगेच बोलते की सावित्री आत्या मला माफ करा, पण माझं कामच एवढं महत्त्वाचं होतं आणि अर्जंट होतं, त्यामुळे मला कोणालाही न सांगता इकडून निघावं लागलं, नाहीतर तुम्हाला माहीत आहे ना मी कोणाला नाही, नाहीतर तुम्हाला तर सांगून गेलेच असते. सावित्री आता लगेच पारूला घट्ट मिठी मारते आणि बोलते की पारू खरंच तू नव्हतीस तर मला खूप एकटं वाटत होतं, मला तुझी फार काळजी वाटत होती, तू अगदी सुखरूप होतीस ना? पारू इकडे बोलते की हो आत्या मी एकदम व्यवस्थित होते आणि माझं काम होतं म्हणूनच गेले होते ना. आणि आता पारू ही सावित्रीला विचारू लागते की खूप वेळ झालं आदित्य सर दिसलेले नाहीत, आदि आदित्य सर कुठे आहेत, आदित्य सर माझ्यावरती रा रागावले तर नाहीत ना? मी आल्यापासून मला एकदाही ते दिसलेले नाहीत, नाहीतर मी आली आहे म्हटल्यावरती ते खुश व्हायला हवे होते, पण ते कुठे आहेत असं सावित्री आत्याला आता पारू विचारते. सावित्री आत्या पारूला सांगू लागते की पारू अगं त्याचं काय झालं ना, आदित्य बाबांना कंपनीतून खूप महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे ते काम करण्यासाठीच ते चेन्नईला गेले आहेत आणि मला सांगूनही गेले आहेत की पारू यायच्या आत मी ते काम संपवून लगेच मागे येईन. पारू आता ते सर्व ऐकून हो बोलते आणि त्यानंतर प्रिया आणि प्रीतम हे दोघेजण त्याच्या खोलीमध्ये निघून जातात. पारूला थोडा आराम करायचा असतो त्यामुळे तीही तिच्या खोलीमध्ये निघून जाते. पारू आल्यामुळे प्रिया आता अत्यंत खुशीत असते आणि ते दोघे आता खिडकीजवळ उभे राहिलेले असतात.
इकडे प्रिया बोलत असते की प्रीतम, बरं झालं ना पारू लवकर घरी आली, मला पारूशी खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत आणि पारूला खूप साऱ्या गोष्टी सांगायच्या आहेत. आता त्या दोघांचं हे सर्व बोलणं चालू असतं. बरोबर त्याचवेळी आता खिडकीतून एक दगड येतो. त्या दगडाला आता चिठ्ठीही बांधलेली असते आणि तो दगड अचानकपणे येऊन आता हसत खेळत बोलणाऱ्या प्रियाच्या डोक्याला लागतो. प्रिया ही खूप मोठ्याने ओरडते. तेवढ्यातच प्रीतम हा बोलतो की प्रिया अगं काय झालं, आणि तिला आता बसवतो. त्यानंतर पाहतो तर काय, प्रियाच्या डोक्यातून आता पूर्ण असं रक्त आलेलं असतं. प्रियाचा हात आता पूर्ण रक्ताने भरतो व आता प्रियाला खूप ते दुखत असतं. त्यामुळे प्रीतम, अगं प्रिया काय झालं, तुझ्या डोक्यातून तर प्रचंड रक्त येते आणि हे बघ इकडे बस. तेवढ्यातच पारू ही खोलीमध्ये येते आणि पारू प्रियाला घेऊन आता लगेच बाहेर जाते आणि तिला आता लगेच औषधी उपचार घरातच बनवते. एक आता घरामध्येच ती दगडी पाल्याचा लेप बनवते आणि तो लेप आता प्रियाच्या डोक्याला लावते आणि यामुळे तुम्हाला बरं वाटेल असंही ती आता बोलत असते. बघता आता सर्वच घरातील हॉलमध्ये जमतात. प्रियाला तर तिथेच बसवलेलं असतं आणि पारूही आता तिच्या डोक्याला लेप लावत असते. अहिल्यादेवी या पारूकडे आश्चर्याने पाहत असतात की ही आता कुठून आली आहे आणि कुठे गेली होती नक्की. मात्र अहिल्यादेवी स्वतःहून पारूला काहीच विचारत नाहीत आणि आता पारू आता प्रियाची सेवा करतेला पाहून अहिल्यादेवींनाही बरं वाटतं. प्रीतम आता खोलीमध्ये एकटाच असतो आणि प्रियाला हा दगड कसा लागला हे आता पाहत असतो. त्यावेळी त्याला दिसतं की त्या दगडला एक चिठ्ठी आहे आणि ती आता तो सोडून वाचतो आणि त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की आता तर प्रियाच्या डोक्याला फक्त दगडच लागला आहे, पण या दगडाच्या ठिकाणी आता आणि एक वेगळी गोष्ट असू शकते आणि ती म्हणजे तुला माहीतच आहे प्रीतम, आता दुसऱ्या वेळी या दगडाच्या ठिकाणी बंदुकीची गोळी असेल आणि ती डायरेक्ट प्रियाच्या डोक्यात. आता हे ऐकून प्रीतम पूर्णपणे घाबरतो आणि प्रीतम पूर्ण भिला जातो. दिशाही पूर्णपणे प्रीतमला बॅ ब्लॅकमेल करत असते आणि आता दिशा अजून एक त्याच्याकडून काम करून घेणार असते. आता पारूला सर्वांच्या घरातल्या सर्वांच्या नजरेत पाडायचं असतं. हे आता काम दिशाने प्रीतमला सांगितलेलं असतं आणि प्रीतम आता प्रियासाठी ते काम करण्यासाठी तयार होतो. तर दुसरीकडे प्रियाच्या डोक्याला पारूने लावलेल्या लेपमुळे आता प्रियाला बरं वाटत असतं. प्रिया ही खोलीमध्ये येऊन आराम करते व पारूही मी तुमच्यासाठी काहीतरी सूप बनवून येते असं सांगून आता किचनमध्ये निघून जाते आणि ती आता प्रियासाठी सूप बनवत असते. तर तेवढ्यातच आता श्रीकांत येतो आणि श्रीकांत हा बोलू लागतो की पारू अगं तू कुठे गेली होतीस आणि अचानक अशी न सांगता का गेलीस बरं? तुझ्यामुळे इथे खूप कामं खोळंबली होती आणि तू तुझी फार मदत लागणार होती इकडे. आता सविस्तर श्रीकांत सर्व गोष्टी आता पारूला सांगू लागतो. पारू त्यावरती बोलते की श्रीकांत सर मला काम बाबा मला कामच एवढं महत्त्वाचं आलं होतं ना, त्यामुळे मला जाणं हा नाईलाज होता. पारूच्या मनामध्ये आता अनेक प्रश्न चालू असतात. नक्कीच पारू आता कोणत्या तरी वेगळ्या कामासाठी गेली होती आणि ती सर्वांपासून ते सांगण्यास टाळाटाळ करत आहे असं आपल्याला या एपिसोडवरून तर पाहायला मिळतंय. त्यानंतर पारू ही प्रियासाठी सूप घेऊन बनवून जाते. इकडे प्रीतम हा खूप अस्वस्थ दिसत असतो आणि प्रीतम आता पारूशी वाईट वागणार असतो. फायनली प्रीतमने ठरवलेलं असतं की प्रियाला वाचवण्यासाठी आता पारूचा दुस्वास केला पाहिजे, घरातल्यांच्या सर्वांच्या नजरेत पारूला आता पाडलं पाहिजे असा देखील प्रीतम विचार करतो. आणि आता त्याप्रमाणे प्रियाला सूप घेऊन आलेल्या पारूचा आता प्रीतम पूर्णपणे अपमान करतो. ते सूप फेकून देतो आणि प्रियाला या सूपची गरज नाही आणि तो आमच्या खोलीतून चालती हो असा आता तिचा अपमान करतो. हे प्रा पाहून प्रिया आता प्रियाला फार वाईट वाटलेलं असतं. प्रिया आता प्रीतमवरती भडकते. त्यानंतर ती बोलू लागते की प्रीतम, आधी तर तुम्ही फक्त आदित्यचा अपमान करत होतात, त्यामुळे आम्ही गप्प बसत होतो, मात्र आता तुम्ही हद्द पार केली. आता पारूलाही बोलायची काही गरज नव्हती. प्रीतमला आता स्वतःचाच प्रचंड राग येत असतो. प्रीतम खोलीतून सरळ तडक बाहेर निघून जातो आणि आता स्वतःला त्रास करून घेत असतो. मात्र या यामागचं सर्व कारण आता पारूला माहिती असतं. पारू समजून घेते की प्रीतम सर हे सर्व आता हे दिशाच्या सांगण्यावरून करत आहेत आणि दिशा त्यांना ब्लॅकमेल करत आहे. पण पारू हे सर्व वादळ लवकरात लवकर थांबवणार असते. त्यामुळे पारूला प्रीतमच्या बोलण्याचा अजिबात फरक पडत नाही व ती त्या सर्व गोष्टी विसरून जाते आणि प्रीतमची समजूत काढते की प्रीतम सर, तुम्ही अजिबात काहीच काळजी करू नका, मी या सर्वातून तुम्हाला या प्रसंगातून सगळ्या बाहेर पाडेन आणि माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही आत्ता जे करताय ते नाईलाजापोटी करताय, नाही तर तुम्ही असं कोणाशीच कधीच वागणार नाहीत, त्यामुळे तुम्ही अजिबात कोणतीच काळजी करू नका असं पारू आता प्रीतमला समजवते. तर येणाऱ्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतंय की पारूची आता फायनली एंट्री झाली आहे आणि पारूने आता प्रियाच्या डोक्याला लेपही लावला आहे आणि त्यामुळे प्रियाला बरं वाटतंय. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन पारू मालिकेतील एपिसोड सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.